संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. त्यामुळे सातबाऱ्यावरील सर्व मृत खातेदारांऐवजी वारसांची नावे नोंदवली जाणार आहेत. या मोहिमेसाठी तहसीलदारांची समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांचे नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. एक एप्रिलपासून ते दहा मे पर्यंत राज्यातील सर्व सातबारे अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवून या मोहिमेमुळे गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होऊन त्याऐवजी वारसांची नावे लागणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलंय. राज्यसभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सरकार लवकरच टोल टॅक्सबाबत नवीन धोरण आणणार असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे टोलाबाबत लवकरच खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की काही घटनांना टोलमधून सूट मिळणार आहे. रस्ते तयार करण्यावर मोठा खर्च होत असल्याने टोल घेणे गरजेचे आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. देशातील नामवंत शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हा जाहीर करण्यात आलाय. राम सुतार यांचे वय शंभर वर्ष आहे. त्यांचा नुकताच शंभरावा वाढदिवस साजरा करण्यात आला. आजही ते शिल्प साकारतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत याविषयीची घोषणा केली आहे. सोने आणि चांदीला महागाईचे वेड लागलंय असं म्हटलं तर वेड्यांचा डॉक्टर सुद्धा त्याला हरकत घेणार नाही. गेल्या आठवड्यात दोन्ही धातूंनी धुळवड खेळली. या धातूची महागाईची भांग अद्यापही उतरलेली नाहीये. या दोन्ही धातूंना महागाईचा चसका लागलाय. मागील आठवड्यात सोने अदमासे तेराशे रुपयांनी वधारले तर सोने या सोमवारी धातूने एकशे दहा रुपयांची स्वस्ताई नोंदवली आहे. मंगळवारी चारशे चाळीस रुपये तर बुधवारी तितकीच भाववाढ नोंदवत सोन्याने ग्राहकांना घाम फोडला. दोन दिवसात हा धातू आठशे ऐंशी रुपयांनी महागला. आता बावीस कॅरेट सोने त्र्याऐंशी हजार पाच रुपये प्रति दहा ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव नव्वद हजार पाचशे नव्वद रुपये प्रति ग्रॅम आहे. Bollywood celebrity talent manager Disha Salian मृत्यू प्रकरण अडीच वर्षानंतर पुन्हा मोठं वादळ घेऊन आलंय. त्याचे राजकीय पडसाद राज्यात उमटण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये त्यावरून जुंपली आहे. तर दिशाच्या अंत्यविधीवेळचे फोटो पहिल्यांदाच समोर आल्यानंतर मोठा गदारोळ उठला आहे. चौदाव्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात येत होता, पण अंत्यविधीचे फोटो काही दुसरंच सांगत असल्याचा दावा तिचे कुटुंबीय करत आहेत.